आशिया खंडातील सर्वात मोठी शिक्षण संस्था म्हणजेच रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची 22 सप्टेंबर रोजी 138वी जयंती सर्वत्र साजरी केली जाते. हा जयंती उत्सव सुमारे महिनाभर विविध शाखांमध्ये चालतो. त्याच पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील शिरूर शहरातील रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये 23 सप्टेंबर 2025 रोजी जयंती उत्सव पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे जनरल बॉडी सदस्य जाकीर खान, शाहिद खान पठाण हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे पश्चिम विभागाचे सहाय्यक विभागीय अधिकारी डी.आर. गायकवाड हे उपस्थित होते. तर कान्हूर मेसाई विद्यालयाचे निवृत्त मुख्याध्यापक तथा प्रसिद्ध शिवव्याख्याते व रील स्टार अनिल शिंदे हे प्रमुख व्याख्याते होते. या कार्यक्रमासाठी उद्योजक राजेंद्र वर्मा, उद्योजक दत्तात्रय शेलार, मराठा सेवा संघाचे नामदेव भाऊ घावटे, मेजर घावटे, CP Bora, Raosaheb Pawar, Kenjale sir, Asmita Dongre आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विद्यालयाचे माजी विद्यार्थी chartered accountant Ketan Borade, advocate Karishma Bulakhe, advocate Rishikesh Dalvi आदी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक SS Machale यांनी केले. अहवाल वाचन उपमुख्याध्यापिका VB Khomne यांनी केले. सूत्रसंचालन श्रीमती SS Shaikh यांनी केले व आभार पर्यवेक्षक AK Sarode यांनी मानले. या जयंती कार्यक्रमाचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
सांगितलं की मुलं किती माझी माहिती आहे का? म्हणलं किती आहे, किती असू द्या, म्हणलं 60 मुलं आहेत. त्या 60 मुलांना आपण शिंदे सर आपण प्रवेश दिलेला आहे. त्या मुलांना आपण कपडे, वह्या, पुस्तकं दरवर्षी आपण शैक्षणिक, इथं आमचे मनसुख शेठ गुगळे म्हणून त्यांनी छात्रालयाला जागा दिलेली आहे, त्यांना एका देणगीदाराने त्यांना बस दिलेली आहे, ती मुलं या ठिकाणी शिकतात. सर्टिफाईड स्कूलची 17, 18 ते 20 मुलं या ठिकाणी शिकतात. अशा पद्धतीची या ठिकाणी म्हणजे समाजात ज्यांचं जे नाही रे लोकांसाठी आपली रयत शिक्षण संस्था आहे. आणि खऱ्या अर्थाने अशा शिक्षणातून, अशा संस्थेतून अनेक विद्यार्थी बाहेर पडत असताना आणि या विद्यार्थ्यांच्या, माजी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आज मी त्यावेळेला वर्मा साहेब
चुकलो दिशा तरीही, चुकलो दिशा तरीही हुकले न श्रेय सारे, वेड्या मुसाफिराला सामील सर्व तारे, सामील सर्व तारे. आदरणीय गायकवाड साहेबांच्या जे काही त्यांनी सांगितलं की महापुरुषांपुढे संकटाचे डोंगर उभे करतात, ते आदरणीय प्राचार्य शिवाजीराव भोसलेंचं वाक्य आहे खरं तर. आणि त्या व्याख्यानाला मी पण होतो. प्राचार्य शिवाजीराव भोसले सर एकदा म्हणाले होते, समाज मोठा विचित्र आहे, तो महापुरुषांपुढे संकटाचे डोंगर उभे करतो आणि नंतर त्याच डोंगरातले दगड घेऊन त्यांची स्मारकं बांधत असतो. आज अण्णांचं तेच झालंय.
आज अण्णा किती मोठे आम्हाला कळायला लागलेलं आहे. परंतु ज्यावेळी अण्णा होत, याचं कारण असं होतं की मुलं जे इन्स्टा म्हणजे इन्स्टाचा वापर करतात ते चुकीच्या पद्धतीनं वापर करतात. मी ज्यावेळी सेवानिवृत्त झालो त्यावेळी मला काही वाटलं अर्थात करावं काय. मी चार भिंतीमध्ये मुलांना शिकवलं, पण आता चार भिंतीच्या बाहेर जाऊन समाजालाही मला काहीतरी द्यायचं आहे हे जेव्हा मी विचार केला तेव्हा मी इन्स्टाच्या प्रेमामध्ये पडलो. आज माझा इन्स्टाचा एक मित्र शिर्डीवरून आलाय, रोहित, तो पण उत्तम बेस्ट डान्सर आहे. इकडे आग्न सक्सेस झालेला हा माझा काही मित्र मला मिळाली, हे माझ्या इन्स्टामुळे मिळालेले आहेत फक्त 6 महिन्यामध्ये. पण माझी विनंती, मी तुम्हाला एक आवाहन करतोय, संध्याकाळी तुम्ही घरी जा, तुमचा इन्स्टा खोला. राहिलो होतो, पण तुम्ही ती दगड फोडायची जी रील केली ना की अरे 10व्या घावाला दगड फुटला याचा अर्थ 9 घाव वाया नाही गेले बाळा, प्रत्येक घावाला काही ना काहीतरी बदल होत गेला, म्हणून लढत राहा. ती रील मी पाहिली आणि मी ठरवलं की मला पण आज व्हायचंय. तो मयूर भारती आज PSI झाला. पळून जाणारी एक मुलगी होती, मी त्याच्यावर रील बनवली की मुलगी पळून गेल्यानंतर आईबापाची काय अवस्था होते. त्या मुलीनं मला नंतर मेसेज केला, सर माझ्या डोक्यात हाच विचार होता पळून जायचं, पण मी विचार केला मी जर गेली तर माझे आईबाप काय करतील. आणि आयुष्यामध्ये एक करा रे, रयत शिक्षण संस्थेचे विद्यार्थी आहात, अरे गावामधून रस्त्यामधून जर आपला बाप चालला ना बाप, तर बापाला खाली मान घालावी लागेल असं कृत्य करू नका. बापाची मान तहाट राहिली पाहिजे असं कृत्य करा. इतका अभ्यास करा, इतके मोठे व्हा. काही माझी विद्यार्थ्यांचा जो सन्मान या तिथल्या तिथं अनफॉलो. पण मी सांगतो सर, मी जी रील बनवली त्यामुळं माझ्या रीलमुळं काहींचं आयुष्य वाचलं. आत्महत्या करायला निघालेला एक मुलगा वर्मा साहेब, मला त्याचा फोन येतो की सर मी आज आत्महत्या करणार आहे. मी म्हटलं कशासाठी? तो म्हटला गेल्या 6 महिन्यापासून एकच उद्योग आहे फक्त, खायचं, झोपायचं, रडायचं, दाढी वाढलेली, सगळं कंपनीतलं काम सोडलेलं. म्हटलं काय झालं काय? तो म्हटलं आज आत्महत्या करायची असं ठरवलं, पण स्क्रोल करता करता तुमची एक मी व्हिडिओ पाहिला आणि मी त्या क्षणी ठरवलं की नाही, मला आत्महत्या नाही करायची, मला जगायची. हे कुठला तरी वर्ध्या.
अशा खंडामधील आमची सगळ्यात मोठी संस्था आहे. आपल्या पश्चिम विभागामध्ये रयत शिक्षण संस्थेचा पश्चिम विभाग आहे, त्याच्यामध्ये 66 शाखा आहेत, 34 ज्युनियर कॉलेज आहे, त्यानंतर 9 सिनियर कॉलेज आहेत, सॉरी 5 सिनियर कॉलेज आहे, 9 इंग्लिश माध्यमाची कॉलेज शाळा आहेत आणि 5 मराठी माध्यमाच्या शाळा आहेत. एकूणच हा पसारा अत्यंत मोठा आहे. परंतु आमच्या संस्थेचा सेवाभावी धर्म आहे का प्रत्येक विद्यार्थ्यांना अत्यल्प फीजमध्ये उच्च दर्जाचं शिक्षण कसं मिळेल किंवा कमर्शियलायझेशन जे इतर शाखांमध्ये चाललेलं आहे, इतर संस्थांमध्ये चाललेलं आहे, आमच्या संस्थेमध्ये तसं काही नाही. आम्ही अत्यल्प फीजमध्ये, अत्यल्प म्हणजे अत्यल्प फीजमध्ये विद्यार्थ्यांना उत्तम दर्जाचं शिक्षण कसं मिळावं हा प्रयत्न आमचा अविरत चालू आहे आणि तो प्रयत्न अविरत चालू राहणार आहे.
आज ह्या ठिकाणी 138वी कर्मवीर भाऊराव पाटील जयंती सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याचे अध्यक्ष सन्माननीय आदरणीय जाकीर खान पठाण साहेब होते. त्याचप्रमाणे प्रमुख व्याख्याते वक्ते प्राचार्य श्री अनिल शिंदे साहेब होते. प्रमुख पाहुणा म्हणून या कार्यक्रमासाठी मला बोलवलेलं होतं. सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी एक सदग्रस्त आहे, त्यांचं नाव मला सत्य आठवत का, तर या ठिकाणी जे वर्मा साहेब आहेत त्यांनी दरवर्षी ह्या शाखेला 25,000 रुपयाची देणगी जाहीर केलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आज विविध म्हणजे एक वर्षा मजल्यावर एक मोठा हॉल बांधण्याचं काम सुरू करणार आहे. त्याचं आज भूमिपूजन सुद्धा झालेलं आहे. विविध प्रकल्प या शाखेमध्ये राबवले जातात. याचं प्रशिक्षण ह्या शाखेमध्ये अत्यंत उत्तम दर्जाचं चालू आहे. संगणक लॅब प्रशस्त आहे, लायब्ररी आहे, लॅबोरेटरी आहे आणि प्रशिक्षित वर्ग, शिक्षक वर्ग हा उत्तम प्रकारे काम करतात. या ठिकाणी मी आलो, मला अतिशय समाधान आहे. कार्यक्रम सुद्धा अतिशय सुनियोजित आणि छान प्रकारे पार पडला आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या ठिकाणचा विद्यार्थी वर्ग अतिशय शिस्तप्रिय होता. संपूर्ण कार्यक्रम होईपर्यंत कुठल्याही विद्यार्थ्यांनी गडबड केली नाही. म्हणजे यामधून या विद्यार्थ्याची एकंदर शिस्त दिसून आली. There is no education without discipline असं म्हटलं जातं का शिस्तीशिवाय शिक्षण नसतं आणि हाच प्रमुख पाया या शाळेमध्ये विद्यार्थ्यांमध्ये आहे. त्यामुळे ह्या विद्यार्थ्याची प्रगती, या शाखेची प्रगती आत्ता जी आहे त्याच्या शतपटीने भविष्यात होणार आहे, या बाबतीत मला खात्री आहे नक्कीच. प्रथमतः मी संस्थेविषयी सांगतो, नंतर कार्यक्रमाविषयी बोलूया. आमच्या संस्थेचे, रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय सन्मान्य शरदरावजी पवार आहेत. त्याच्यानंतर संस्थेचे चेअरमन आदरणीय चंद्रकांत दळवी साहेब आहेत का जे रिटायर्ड IAS officer आहेत. त्याचप्रमाणे संस्थेचे सचिव माननीय आदरणीय विकासजी देशमुख साहेब आहेत, ते सुद्धा IAS officer retired आहेत. यांच्या माध्यमातून संपूर्ण संस्थेचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आमचं सुरू आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनानुसार आधुनिक शिक्षण म्हणजे प्रत्येक वर्गामध्ये आज इंटरॅक्टिव्ह पॅनल हा असलाच पाहिजे अशी आग्रही भूमिका त्यांनी मांडलेली आहे. ती अत्यंत योग्य आहे, कारण समाजातील इतर शाळा ज्या आहेत त्यांच्याही पेक्षा दोन पावलं पुढे आपण चाललं पाहिजे आणि त्याचबरोबर आधुनिक शिक्षणाची जी कास आहे त्यांची ती यशोगाथा पुढे चालली पाहिजे. या दृष्टिकोनातून संस्था पदाधिकारी, आम्ही सर्व सहाय्यक अधिकारी, विभागीय अधिकारी हे प्रयत्न करत असतो आणि यामध्ये आमच्या सर्व शिक्षक बंधू भगिनींचं मोठं योगदान असतं. त्यानुसार आम्ही ह्या वर्षापासून इयत्ता पाचवीपासून AI, artificial intelligence हा विषय सुरू केलेला आहे. का महाराष्ट्रामध्ये प्रथमतःच रयत शिक्षण संस्थेमध्ये इयत्ता पाचवीपासून हा विषय सुरू करण्यात आलेला आहे. कारण का आत्ता जे जग आहे ते सगळं कम्प्युटरचं यश आहे. यामुळं आपला विद्यार्थी हा सक्षम झाला पाहिजे, तो येणाऱ्या युगासाठी त्याचे चॅलेंज आहेत ते त्याने स्वीकारलं पाहिजे. म्हणूनच त्याची पायाभरणी अगदी पाचवीपासून व्हावी अशी संस्थेची इच्छा आहे. आणि त्यासाठी प्रत्येक शाळेमध्ये संगणक लॅब, इंटरनेटची सुविधा, प्रत्येक वर्गामध्ये इंटरॅक्टिव्ह पॅनल आणि एवढंच नाही तर यासाठी प्रशिक्षित शिक्षक वर्ग ही अत्यंत महत्त्वाची बाब होती. तर आम्ही सुट्टीमध्येच अगदी मे महिन्यापासूनच सर्व शिक्षकांना प्रशिक्षित केलेलं आहे, सर्व शिक्षकांना AIचं ट्रेनिंग दिलेलं आहे आणि जूनपासून आमच्या प्रत्येक शाखेमध्ये AIC विद्यार्थ्यांना ट्रेनिंग दिलं जात आहे, AIचे तास घेतले जात आहेत, त्याचबरोबर संगणकाचं प्रशिक्षण दिलं जात आहे. अशा पद्धतीने आधुनिक शिक्षणाची कास आमच्या सर्व शिक्षकांनी, रयत शिक्षकांनी तो वसा कर्मवीरांचा आम्ही घेतलेला आहे आणि तो पुढे चालवत आम्ही ठेवू.